नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मेथीचा घोळाणा कसा बनवायचा हे बघणार आहोत. थंडीच्या दिवसामध्ये विदर्भ साईडला हा घोळाणा भरपूर प्रमाणात बनवला जातो. आता या ठिकाणी मी एक जुडी मेथीची घेतलेली आहे, मेथी सोलून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे इथे मी एक जुडी कांद्याची पात घेतलेली आहे, ती सुद्धा व्यवस्थित निवडून त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. कांद्याची पात मी चिरायच्या आधी स्वच्छ धुवून घेते आणि मगच चिरते. असं केल्याने कांद्याच्या पातीचे न्यूट्रिशन्स पाण्याबरोबर निघून जातात, म्हणून आधी कांद्याची पात दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि मगच चिरायची. हे बघा, अशा पद्धतीने कांदा पात ही बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. याचप्रमाणे माझी सगळी कांद्याची पात व्यवस्थित अशी बारीक चिरून झालेली आहे. आता मेथीची भाजीसुद्धा त्याचप्रमाणे बारीक चिरून घ्यायची. मेथीची भाजीसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेली आहे दोन ते तीन पाण्याने आणि निथळत ठेवली होती, मगच चिरायला घेतली. अशा पद्धतीने मेथीसुद्धा पूर्णपणे चिरून झालेली आहे. आता कांद्याच्या पातीमध्ये ही मेथीची भाजी टाकून घ्यायची. मेथीसुद्धा स्वच्छ ताजी घेतलेली आहे. आता फोडणीची तयारी करून घेऊया. त्याच्यासाठी इथे छोट्या कढईमध्ये चार चमचे मी तेल घेतलं आहे, त्याच्यात एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं टाकलं. जिरं छान तडतडल्यावरती दोन चमचे मी इथं लाल तिखट टाकलेलं आहे आणि ही फोडणी याच्यावरती टाकून घेतली. आता घोळाण्याची चव अजूनच वाढवण्यासाठी इथे मी तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. त्याचप्रमाणे एक मोठ्या साईजचा रसरशीत लिंबू मी त्याच्यावरून पिळून घेतलेला आहे. हा घोळाणा भाकरीसोबत खायला खूप टेस्टी लागतो. बाजरीची भाकरी आणि घोळाणा खूप छान कॉम्बिनेशन आहे. कधी कधी भाजी बनवायचा कंटाळा येतो आणि भाजी भाकरी खाण्याचं सुद्धा मन होतं, त्याच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. वरण भात आणि तोंडी लावायला घोळाणा खूप छान लागतो. तर नक्की ट्राय करून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.